छत्रपती संभाजीनगरमध्ये मध्यवस्ती असलेल्या उल्कानगरी या उच्चभ्रू परिसरात गेल्या 2 दिवसांपासून बिबट्याचा मुक्काम आहे. यामुळे नागरिकांमध्ये भीती पसरली असून वन विभागाने 2 दिवस शोध मोहीम राबवली आहे. मात्र अद्यापही बिबट्या काय हाती लागलेला नाहीये. आज सकाळी 4 ते 5 ठिकाणी तो कॅमेऱ्यात कैद झाला. त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आपले इतर सहकारी देखील या ठिकाणी पाचारण केले आणि त्या ठिकाणी असलेल्या नाल्यामध्ये JCBच्या माध्यमातून शोधकार्य सुरू केलेले आहे. उल्कानगरीत खिवनसरा पार्क हा परिसर आहे. त्या ठिकाणी असलेल्या गणपती मंदिराजवळ रविवारी मध्यरात्री 2च्या सुमारास बिबट्या दिसला. ही माहिती रात्रीच वाऱ्यासारखी पसरली. त्यामुळे या भागात भीतीचे वातावरण पसरलेले आहे. सोमवारी सकाळी मनपा वन विभागाने उशिरापर्यंत शोध मोहीम राबवली, मात्र त्यांना बिबट्या सापडला नाही. दरम्यान रात्री वन विभागाचे 15 कर्मचारी उल्कानगरी तळ ठोकून होते. त्यांनी परिसरात फटाके उडवले. त्याचबरोबर बिबट्याला पकडण्यासाठी जाळ्याही आणल्या, मात्र त्या ठिकाणी बिबट्या काही सापडला नाही. त्यामुळे गेल्या 2 दिवसापासून मुक्कामाला असलेला बिबट्या आणि लोक याबद्दल मोठी चर्चा होत आहे. परिसरातील लोक बाहेर निघण्यासाठी देखील घाबरत आहेत. बिबट्या दिसल्याची बातमी सर्वप्रथम महावितरणच्या वायरमनकडून समजली. त्यानंतर अनेकांनी आपल्या घराच्या परिसरात असलेले, घरासमोर असलेले CCTV check केले आणि 4 ते 5 ठिकाणी दिसल्याची माहिती समोर आली. त्यामुळे त्या भागातून ये जा करणारे देखील लोक घाबरत आहेत. आज सायंकाळी बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाचे अधिकारी चारही बाजूने त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. ट्रॅप देखील लावलेला आहे, मात्र अद्यापही बिबट्या काही सापडलेला नाही. JCBच्या माध्यमातून नाला असेल किंवा तो परिसरातील झाडे असतील या ठिकाणी देखील तपासणी केलेली आहे. वन अधिकारी दादासाहेब तोर यांच्यासह इतर कर्मचारी अधिकारी तळ ठोकून आहेत. त्यांना वन्यजीव अभ्यासक श्रीकांत वाहुळे हे देखील मदत करत आहेत. आज संध्याकाळी बिबट्या सापडेल आणि आम्ही त्याला जेरबंद करू असा विश्वास ही अधिकारी मंडळी देत आहेत. मात्र लोकांच्या मनात अजूनही भीतीचे वातावरण आहे. आता हेच पाहावं लागेल, बिबट्याचा आज सापडतो का बिबट्याचा पुन्हा मुक्काम होतो.
झाड पुढं कापताय ते.
2 दिवसापासून बिबट्या मुक्कामी असल्याने आणि भीतीचे वातावरण पसरल्याने शहरवासियांमध्ये 2019 मधील देखील आठवणी ताज्या झाल्या आहेत. सिडको N1 परिसरातील काळ्या गणपतीच्या.